काँग्रेस पार्टी 2029 मध्ये सर्वात किंचित पार्टी होणार. काय होणार आहे? कारण काय? मी काल वडेट्टीवारच्या गावामध्ये 6000 कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला, राहुल भोमावर आणि सर्वांनी. काल बाबुराव झाडे काँग्रेसचे नेते, त्यांच्या मुलांनी पक्षप्रवेश केला. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पार्टीचे रोज कार्यकर्ते भाजपमध्ये येत आहेत, पार्टी सोडतायत. मी त्यांना विचारलं, तुम्ही पार्टी का सोडताय? ते म्हणले, साहेब, भाजपमध्ये आम्हाला नगरसेवक वगैरे बनायचं नाही, जिल्हा परिषद पाहिजे नाही आहे, मोठे मोठे नेते काँग्रेस सोडतायत. त्यांनी सांगितलं, या पार्टीची हालत फार खराब झाली आहे. आमच्या पार्टीची हालत अशी आहे की वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहत नाही, नाना पटोले वडेट्टीवारचं तोंड पाहत नाही, दोघंही मिळून आमच्या सुनील केदारकडे कोणी बघत नाही, तिघही मिळून यशोमती ताई ठाकूरकडे कोणी विचारत नाही, चौघही मिळून आपल्या हर्षवर्धन सपकाळे कोणी विचारत नाही आणि पाचही मिळून राहुल गांधीला कोणी विचारत नाही. फार काँग्रेस खराब झाली.